राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केल्यानंतर सायंकाळी श्री सिद्धी गणेश चौकात अंबादास खैरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी अंबादास खैरे यांचे ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत जंगी स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहर अध्यक्ष पदावर काम करताना समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना न्याय मिळावा यासाठी अंबादास खैरे प्रयत्नशील आहेत. गणेशवाडी येथील जनसंपर्क कार्यालयात शासकीय निमशासकीय योजनांचा सर्वसामान्य लाभ घ्यावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून हे कार्यालय कार्यान्वित आहे. पारंपरिक सण उत्सव प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन साजरं करणे, त्यांच्या सुखदुःखांना सामोरं जाणं, नागरिकांना येणाऱ्या समस्यांना उत्तर देत त्या निकाली काढण्यासाठी महापालिका स्तरावर प्रयत्न करणे आदी उपक्रम अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली माजी खासदार समीर भुजबळ तसेच महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे यांच्या नेतृत्वाखाली अविरतपणे सुरू आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अंबादास खैरे यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले.
ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
या अभिष्टचिंतन सोहळ्याला मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, विष्णुपंत म्हैस्तुने, कविता कर्डक, शशी हिरवे, तेजश्री काठे, राहुल कुलकर्णी, प्रफुल्ल पाटील, प्रेरणा बलकवडे, शशी हिरवे, प्रवीण भाटे, पंचवटी शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांच्यासह अंबादास खैरे समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक।